नमस्कार मित्रांनो, श्रावण संपताच आम्हा निसर्ग भटक्यांना चाहूल लागते ती बहरलेली रानफुले पाहायला, म्हणून आम्ही आज चाललोय भैरीचं पठार या ठिकाणी. नागमोडी वळणे घेत आम्ही राधानगरी येथे पोचलो. तिथून पुढे गेल्यावर ही हिरवीगार शेती बघत आम्ही भोगावती नदी पार केली. कसबा तारळे या गावात प्रवेश न करता आम्ही बाहेरील रोडने दुर्ग मांदवड या गाव फाट्यावरती पोचलो व तिथून डावीकडे वळालो. या छोट्या घाटातून आम्हाला खालील गावावर धुक्याची चादर पसरलेली बघायला मिळाली. घाट संपल्यानंतर आपल्याला हे गजानन महाराज मंदिर लागते. त्यानंतर काही प्रवास हा जंगलातून केल्यानंतर आपण दुर्ग मांदवड या गावात पोचतो. तिथून आपल्याला पडसाळी गावाकडे जाताना आपल्याला तीन फाटे लागतात, तर तिथे डावीकडे असणाऱ्या रस्त्याने आपल्याला पठाराकडे जावे लागते. या दाट धुक्यातून वाट काढत आम्ही भैरीच्या पठाराकडे निघालो. आम्हाला वाटत होतं की आमचा प्लॅन फसतो की काय.
आपण भैरीचं पठार या ठिकाणी पोचलेलो आहे. या पठारावर आपल्याला रंगबिरंगी फुले पाहायला मिळतील. भव्य असं पठार. या पठारावर येण्यासाठी आपल्याला तारळे, दुर्ग मांदवड, किंडाळूर असा प्रवास करावा लागतो.
तुम्ही पाहू शकता ही रंगबेरंगी फुले. या ठिकाणी आपल्याला दहा ते पंधरा जातीची फुले पाहायला मिळतात. या विस्तीर्ण अशा पठारावर बघेल तिकडे फुलेच फुले बघायला मिळतात.
फुले आहेत. समोर पाण्याचा तळा आहे. अजून धुकं असल्यामुळे एवढं जास्त वातावरण क्लिअर नाही आहे. या पठारावरून आपल्याला तीन डॅम दिसतात. एक राधानगरी डॅम, दोन तुळशी डॅम आणि सध्या बांधकाम चालू असलेलं धामणी डॅम. तसेच या पठारालगत आपल्याला एक जागृत देवस्थान श्री विठलाई देवी मंदिर दुर्ग मांदवड ही आपण या पाहू शकतो या पठारावर येतावेळी.
मी खरंच खूप नशिबान आहे ह्या स सह्याद्रीत जन्मलो आहे. ह्या भैरीच्या पठारावर येऊन मला रंगीबिरंगी फुले बघायला मिळाली. खरंच खूप आनंद आनंद होतोय. हा पट पठार बघून मला निसर्ग हा खूप असं काही बघायला मिळालं.
काय कारवी फुललेली आहे रस्त्यालगत. सात वर्षातून एकदा फुलली जाते कारवी.
पठारावरून येतेवेळी आम्ही दुर्गमांदोड येथे असलेल्या जागृत देवस्थान श्री विठलाई देवी येथे दर्शनास गेलो. दर्शन झाल्यानंतर आम्ही कसबा ताळे येथे असलेल्या आमच्या बहिणीकडे गेलो. तेथे नाश्त्यामध्ये आम्हाला आप्पे व इडली खायला मिळाली. ही बघा आमची भाची आम्हाला घरातील कामे करून दाखवत आहे. भाचीचा निरोप घेऊन आम्ही आमच्या गावाकडे निघालो व तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.